अवैध देशी दारू विक्रेत्यावर मंगळवेढा पोलिसांची धाड, दारू विकणाऱ्या महिलेवर पोलिसांनी केला गुन्हा दाखल. मंगळवेढा तालुक्यातील शिरनांदगी येथे पडीक जागेत आडोशाला बेकायदेशीररित्या दारू विक्री करताना महिला पोलिसांनी छापा टाकून दारू विक्रेता महिला शकिला जावीद शेख व 41 हिच्या विरुद्ध मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, यातील महिला पोलीस हवालदार वंदना ज्ञानेश्वर घोडके वय 38 या नंदेश्वर बीटमध्ये कार्यरत असून त्यांना पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिडे यांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश केले होते. पोलीस हवालदार कोष्टी व महिला पोलीस हवालदार वंदना घोडके या सदर बीटमध्ये पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत शिरनांदगी येथील महिला शकिला जावीद शेख ही तिचे घराच्या पाठीमागील जागेत आडुशाला चोरून दारू विक्री करीत असल्याची माहिती मिळताच दि. 28 रोजी सकाळी 11:30 वाजता त्यांनी छापा टाकून अवैधरित्या 8 देशी संत्रा बाटल्या 560 रुपये किंमतीच्या जप्त करण्यात आल्या. वंदना घोडके यांच्या फिर्यादीवरून सदर आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदू येथे बेकायदा दारू विक्री करणाऱ्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा. नंदू येथे अवैध दारू विक्री करणाऱ्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून 700 रुपये किंमतीची दारू जप्त करून शंकर हणमंत पवार याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, यातील फिर्यादी पांडुरंग भुई, पोलीस हवालदार मनोज खंडागळे, दत्तात्रय वाघमोडे आदी पोलीस कर्मचारी अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी हद्दीत फिरत असताना डोणज ते नंदू जाणाऱ्या रस्त्यावर बेकायदा दारू विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळताच हे पोलिसांचे पथक मागोवा घेत सदर ठिकाणी पोहोचले. पोलिसांची छापा टाकल्यावर त्यांना 700 रुपये किंमतीच्या 10 देशी संत्रा बाटल्या मिळून आल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान मंगळवेढा शहर व ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्याला ऊत आला असून त्यावर तात्काळ कारवाई करावी अशी लेखी मागणी राष्ट्रवादीचे अनिल सावंत, चंद्रशेखर कोंडुभैरी व अन्य कार्यकर्त्यांनी केल्यामुळे पोलिसांची कारवाईचे हत्यार उपसले आहे. सातत्याने आपले कर्तव्य समजून पोलिसांनी कारवाई केल्यास कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नसल्याचा भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहेत.